समर्थ श्रीराम. भाग चौदामध्ये आपण पद्मपादाची गोष्ट पाहिली, ज्याला पुढे आचार्यांनी जगन्नाथपुरीचे मठाधीश म्हणून नियुक्त केलं. एक महिन्याच्या वास्तव्यानंतर आचार्य आपल्या शिष्यांसमवेत प्रयागला आले. गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वतीच्या संगम तीरावर आचार्यांनी पाऊल ठेवलं आणि त्यांचं मन आनंदित झालं. सर्वत्र घनवृक्षराई, सूर्याचा मंद तेज स्पर्श आणि त्रिवेणीचा शीतल पवित्र स्पर्श यांनी आचार्यांचं मन अधिकच प्रसन्न झालं. ते प्रसन्न चित्ताने आपल्या शिष्यांना म्हणाले, तुम्हाला गंगेचा वृत्तांत ज्ञात आहे, पण त्यापेक्षा गंगेचं एक आगळेपण मला जाणवलं. गंगा विष्णुपदांपासून निघाली. भगवंतांचा स्पर्श संपताच तिचा अहंकार उफाळून आला. ती म्हणाली, माझ्या प्रवाहाचा वेग सहन करील असा या त्रिभुवनात कोणी नाही. शंकरांनी माझा प्रवाह वेग सहजपणे पेलल्याने मान्य पेलण्याचं मान्य केलं, पण त्यांच्यासह मी पाताळात निघून जाईन. मग त्या भगीरथाला समजेल की आपली तपश्चर्या आणि पूर्वजांचा उद्धार करण्याचं कार्य इथेच संपलं. स्वर्गातून निघालेली गंगा अतिशय वेगाने खाली येताच शिवांनी तिला आपल्या जटाभारात बद्ध केलं. त्याबरोबर तिला काय करावं ते कळेना. ज्यावेळी तिला भगवान शंकरांचा स्पर्श झाला त्याबरोबर तिचा अहंकार तिथेच जिरला. ती प्रवाहित झाली. हिमालयातून ती धावत होती तेव्हा ती अवखळ होती. पुढे काशी क्षेत्रामध्ये येताच शिवांचा तिला पादस्पर्श झाला आणि तिला कळलं की शिवांप्रमाणे विश्वाचं कल्याण करण्यासाठी आपला भूलोकी अवतार आहे. आपल्या अवखळपणाने प्राणीमात्रांच्या जीविताला हानी पोहोचेल. त्यापेक्षा आपण आपल्या काठांवरील वृक्षांना जीवन प्रदान करावं, जवळ येणाऱ्या प्रभुप्रियांना शुचिर्भूत करावं आणि आपला अवखळपणा सोडून द्यावा. त्यानंतर गंगा शांत झाली. केवळ प्रभूचरणांच्या स्पर्शाने अहंकार जिरवून टाकता येतो. आता इथेच पहा, श्रीकृष्णांच्या पवित्र स्पर्शाने पावन झालेली यमुना गंगेला बिलगली आणि आपल्या प्रभूचं गुणवर्णन करू लागली. त्या वर्णनात ज्ञानाची सूक्ष्मता आहे. ती या दोन प्रवाहांमध्ये गुप्तपणे वावरते. असा हा त्रिवेणी संगम महान आहे. या ठिकाणी परमेश्वराचं चिंतन करीत अवगाहन केलं तर ज्ञानाच्या आड येणारा अहंकार नाहीसा होऊन ज्ञानमय प्रभूचं दर्शन होतं.
आचार्यांचं प्रयाग महात्म्य ऐकून शिष्यांना धन्यता वाटली. सर्वांनी त्या प्रयाग क्षेत्रामध्ये स्नान केली आणि तीनही नद्यांची यथासांग पूजा केली. आचार्यांनी देखील तीर्थविधी संपविला. प्रसन्न मनाने ते त्या ठिकाणी राहिले. त्यावेळी त्यांना व्यासांची आठवण आली. त्यांच्या आज्ञेप्रमाणे भारतातील तीर्थभेटींना प्रारंभ करायचा होता, परंतु परमेश्वराच्या मनात निराळच होतं. जैन आणि बुद्धपंथीय लोकांचं तिथे अधिराज्य होतं. त्यांचा स्वैराचार चालू होता. ज्या शिष्यांना त्या स्वैराचाराचा उबग आला होता आणि ज्यांची लाल ज्ञान लालसा पूर्ण होत नव्हती, अशा मताचे लोक त्या त्या पंथांतून बाहेर पडून आचार्यांकडे येत होते. आचार्य रोज गंगेच्या तीरावर यायचे तेव्हा त्यांचा शिष्य समुदाय बरोबर असायचा. सूर्यासारखे तेजोनिधी आचार्य पुढे चालायचे आणि मागून त्यांचा शिष्यवर्ग. सूर्याच्या बरोबर सूर्यकिरण देखील यावेत त्याप्रमाणे हे शिष्य यायचे. या शिष्यांना मिळणारं ज्ञान पाहून अन्य पंथीयांना आश्चर्य वाटायचं आणि ते आचार्यांना शरण यायचे. गंगेच्या काठी आल्यावर आचार्यांच्या वेद गर्भ प्रवचनांमुळे त्यांचा शिष्यवर्ग भारावून जात असे. होता होता आचार्यांचा शिष्यवर्ग मोठा झाला. एके दिवशी आचार्यांना अक्षय वटवृक्षाचं दर्शन घेण्याची इच्छा झाली. या अक्षयवटाची महनीयता आचार्यांना ज्ञात होती. असं म्हटलं गेलेलं आहे की या अक्षय वटवृक्षाची मुळं पाताळापर्यंत पोहोचल्याने प्रलयकाळी सुद्धा या वृक्षाचा नाश झालेला नाही. मृकंडूचा पुत्र मार्कंडेय या प्रलयकाळी या वटवृक्षावर चढून बसलेला होता, त्यामुळे तो जिवंत राहिला होता. हा वृक्ष म्हणजे हिरण्यगर्भ असून त्याच्या छायेमध्ये अध्ययन करणारा पंडित होतो, अन्नदान करणारा अन्नाद होतो आणि निष्काम वृत्तीने परमेशाचं चिंतन करणाऱ्याला परमेश्वराचं लौकिक दर्शन घडतं. निष्काम वृत्तीने राहणाऱ्यांनी या वृक्षाच्या खाली देह ठेवला तर त्याला परमगती प्राप्त होते आणि त्याचा जन्ममृत्यूचा प्रवास कायमचा संपतो. आता आचार्य ज्यावेळी या वृक्षाच्या दर्शनाला आले तेव्हा एक तरुण ब्राह्मण कुमार प्राणत्याग करण्याच्या तयारीत असलेला त्यांना तिथे दिसला. त्याला महारोगानी आणि कुष्ठरोगानी ग्रासलं होतं. त्या रोगांच्या प्रबलतेमुळे त्याचं सर्व शरीर निस्तेज झालं होतं.
डोळ्यातील तेज संपून गेलं होतं. तो सूर्याचा प्रकाश देखील धडपणे पाहू शकत नव्हता. शरीरात होणाऱ्या वेदनांनी तो शिणला. त्या वटवृक्षाच्या पारंब्यांचा फास करून तो गळ्यात अडकवण्याच्या तयारीत असतानाच त्याला माणसांची चाहूल लागली. तो थांबला. त्याने बाजूला पाहिलं, तो एक जनजथ्था तिथे येताना त्याला दिसला. त्या जथ्थ्याच्या अग्रभागी काषाय वस्त्र धारण केलेला आणि हाती दंड कमंडलू धारण केलेला एक तेजोवान पुरुष त्यांनी पाहिला. त्याला पाहताच त्याचा शरीर त्यागाचा विचार एकदम मावळला. त्या महापुरुषाकडे जेव्हा त्याने पुन्हा पुन्हा निरखून पाहिलं तेव्हा हा पुरुष प्रत्यक्ष शंकर असल्याचा त्याला भास झाला. हा महापुरुष म्हणजे आचार्य होते. ते वटवृक्षाच्या छायेत येताच त्या तरुण ब्राह्मण कुमाराने धावत जाऊन त्याचे पाय पकडले. पायावर मस्तक ठेवून पश्चात्तापाने तप्त झालेल्या अश्रूंनी त्याने आचार्यांचे पाय धुतले. आचार्यांनी त्या कुमाराच्या देहावरून हात फिरवला आणि त्याला हाताला धरून उभं केलं. आचार्यांच्या पवित्र स्पर्शाने त्याचा महारोग नाहीसा झाला, कुष्ठरोग संपून गेलं आणि त्याचं शरीर तेजपुंज झालं. या ब्राह्मण कुमाराला आश्चर्य वाटलं. त्याप्रमाणे आचार्यांच्या शिष्यांना तर महद आश्चर्य वाटलं. सारा शिष्यवर्ग मोठ्याने म्हणाला, उदंक उदंक. उदंक म्हणजे सर्व अंगदोष नाहीसे झालेला. शिष्य त्याला उदंक या नावाने हाक मारू लागले. उदंकाच्या आनंदाला आता सीमा राहिल्या नव्हत्या. तो आचार्यांना म्हणाला, भगवन, आपण मला आपलं शिष्य करून घ्यावं आणि जन्मभर सेवा करण्याची मला संधी द्यावी. त्याचे ते लढीवाळ कृतज्ञ कृतज्ञतेने ओलावलेले भाषण ऐकून आचार्यांनी त्याला स्वरूपाची ओळख देण्याच्या निमित्ताने काही प्रश्न विचारले. उदंकाने सुद्धा त्याची उचित उत्तरे दिली. काय म्हणाले आचार्य? आचार्य म्हणाले, किम ज्योतिस्तव, म्हणजे तुला कोणाच्या प्रकाशाने दिसतं? उदंक म्हणाला, भानुप्रदीपादिकम, म्हणजे दिवसा सूर्याच्या प्रकाशाने आणि रात्री चंद्राच्या प्रकाशाने मला दिसतं. आचार्य म्हणतात, स्यादेवं क, सूर्य अगर दीप कोणाच्यामुळे दिसतात? उदंक म्हणाला, ह्या चर्मचक्षूंमुळे. मग आचार्य म्हणाले, निमिलनादिसमये, म्हणजे डोळे मिटल्यावर कोणाच्या प्रकाशाने पाहतोस? उदंक म्हणाला, बुद्धीच्या डोळ्यांनी. आचार्य म्हणतात, बुद्धीचं ज्ञान कोणामुळे होतं? उदंक म्हणाला, तिथे मी असतो. आचार्य म्हणाले, हा मी सर्वांचा प्रकाशक आहे. उदंक म्हणाला, होय, मीच सर्वश्रेष्ठ प्रकाश आहे.
या उत्तरावरून उदंकाने साधन चतुष्टयाचा अभ्यास आणि आश्रय केलेला आहे हे आचार्यांच्या लक्षात यायला मुळीच वेळ लागला नाही. त्यांचं त्याचं शुद्धाचरण, त्याची विवेकवृत्ती पाहून आचार्य त्याच्यावर संतुष्ट झाले. त्यांनी त्यांनी उदंकाला विचारलं, तू एवढा विचारी असताना प्राणत्यागासारखं अविचारी कृत्य करण्याचा विचार तुझ्या मनात आला तरी कुठून? तो म्हणाला, भगवन, गतजन्मीच्या दुष्कृतीचं फळ म्हणून मी या जन्मी मला महारोग आणि कुष्ठरोग झाला. लोक माझी हेटाळणी करत, मला वाईट वाटायचं. शिवाय देहपीडेने मी या जीवनाला कंटाळलो होतो आणि प्राणत्यागाचा विचार करून या वृक्षाच्या छायेमध्ये आलो होतो. देवाच्या दयेने त्याचवेळी आपलं मंगल आपले मंगलचरण मला दिसले. मला आता मोहमयी संसाराचा आश्रय मुळीच करायचा नाही. भगवन, आपण मला संन्यास दीक्षा द्यावी आणि हे जीवन सार्थक करावं. उदंकाच्या विनंतीप्रमाणे आचार्यांनी त्याला संन्यास दीक्षा दिली आणि आपल्या परिवारामध्ये समाविष्ट करून घेतलं. श्रीराम समर्थ. श्रीराम.